सन्माननीय सभापती महोदय, बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये शाळांची पटसंख्या कमी झाली म्हणून काही शिक्षकांच्यावर कारवाई झाली म्हणून ही लक्षवेधी सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. त्यासाठी सन्माननीय सदस्यांची याचा अभ्यास आहे, प्रशासकीय सेवेमध्ये काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना कुणाची काय जबाबदारी आहे याच्या संदर्भात इत्यंभूत माहिती सदस्य महोदयांना आहे. आणि आता जेव्हा ही लक्षवेधी समोर आलेली आहे तेव्हा या लक्षवेधी समोर येत असताना थोडीशी पार्श्वभूमी सांगतो, तुमच्या उत्तर देतो. सभापती महोदय, या ज्या शिक्षकांच्यावर निलंबन केलेलं आहे, ज्या शिक्षकांचं, त्या शिक्षक एकतर दहा वर्ष, बारा वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्ष त्या शाळेमध्ये शिक्षण करतात. आता एक तुम्हाला सांगतो, बुलढाणामधली सागवन शाळेचं नाव आहे सागवन. शिक्षक आहे बळीराम तायडे, प्रशांत खोचणे आणि शिल्पा मोकळे. अठरा साली त्यांची नेमणूक झाली, तेवीस साली नेमणूक झाली. संच मान्यता तीन पदांची तिथं आहे, तिन्ही पदं भरलेली आहेत. दोन हजार वीस एकवीसचा पट आहे सत्याहत्तर, दोन हजार एकवीस बावीसचा पट आहे सत्तर, बावीस तेवीसचा पट आहे साठ, तेवीस चोवीसचा पट आहे तेवीस आणि चोवीस पंचवीसचा पट आहे चार. मग मला अशा अशी अनेक शाळा आहेत. बुलढाण्यातली भादोलवाडी शाळा आहे, याचा वीस एकवीसला पट आहे बारा, एकवीस बावीसला आहे सव्वीस, बावीस तेवीसला आहे तेवीस, तेवीस चोवीसला आहे सतरा आणि चोवीस पंचवीसला आहे सहा. याचसोबत चिखली वैदुवाडीची शाळा आहे, याला एकवीस बावीस एक वीस एकवीसचा पट आहे बावीस, एकवीस बावीसचा पट आहे सत्तावीस, बावीस तेवीसचा पट आहे एकवीस, तेवीस चोवीसचा पट आहे पंधरा आणि चोवीस चोवीस पंचवीसचा पट आहे सहा सहा वैद वैदुवाडी. आता अशा पद्धतीनं जर दोन शिक्षकी तीन शिक्षकी शाळा आहेत आणि या शाळेमध्ये पट आहे चार तीन दोन एक आणि अशा पद्धतीनं जर मग आपण म्हणतो की या शाळेमध्ये बाकीच्या सुविधा शाळा स सुस्थितीत आहेत, या ठिकाणी पटसंख्या पूर्वी होती का, तर पूर्वी होती पटसंख्या. कधीपासून आपण शिक्षक म्हणून काम करतो तिथं, तर दहा वर्षापासून, बारा वर्षापासून, आठ वर्षापासून. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सगळेजण लोकप्रतिनिधी आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, या शाळा चालल्या पाहिजेत, शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, ॲडमिशन सगळ्यांना मिळाली पाहिजेत, शाळेचा दर्जा राहिला पाहिजे. या सगळ्या गोष्टी एका बाजूला आपण सभागृहामध्ये सगळेजण मांडतो, त्याचवेळी या शिक्षकांच्या अनेक प्रश्नावर सभा सभागृहामध्ये चर्चा होते आणि अनेक शिक्षक चांगलं काम करतात, बहुसंख्य शिक्षक करतात, अगदी सरसकट शिक्षक असं काम करतात असं आपलं अजिबात म्हणणं नाही. अनेक मॉडेल शाळा आता तयार होत आहेत, त्यामध्ये शिक्षकांनी प्रचंड मोठं योगदान देऊन त्या शाळांची गुणवत्ता वाढवलेली आहे. आज आता काही जिल्हा परिषदेच्या शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी वेटिंगवर मुलं असतात ॲडमिशन घ्यायला, अशाही काही शाळा त्या ठिकाणी आहेत. पण अशा अशा पद्धतीनं जर एक दोन तीन नव्हे जवळजवळ वीस शाळा आहेत की ज्याची पटसंख्या दोन तीन चार पाच सहा सात आठ आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मुख्याधिकाऱ्यांनी या शाळेच्या संदर्भात या सगळ्या शिक्षकांना बोलावून घेतलं, त्यांना त्याची कारणं विचारली आणि ती कारणं देत असताना जेव्हा कारणं देत असताना त्या कारणांनी जेव्हा त्यांचं समाधान झालं नाही त्यावेळी त्यांनी अशा पद्धतीची कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यामुळं आपण दोन तीन प्रश्न या ठिकाणी विचारले की ह्याला फक्त शिक्षक जबाबदार आहे का, याला केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी, बी डी ओ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि कार्यकारी अधिकारी ही सगळी सिस्टम जबाबदार आहे. एका शिक्षकापुरता मर्यादित हा विषय नाही आहे, या सगळ्या सिस्टममध्ये आहे. आता ही सगळी सिस्टम निलंबित केली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. माझं म्हणणं असं आहे की नक्की आपण मांडलेला मुद्दा तो आपण मुद्दा मांडला, याला जबाबदार फक्त शिक्षकच नाही आहे तर त्याच्यासोबत केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी, बी डी ओ हे शाळेमध्ये कधी जातात, त्या ठिकाणी कधी जाऊन त्यांनी बघितलं पटसंख्या का कमी झाली, अचानक आपण शाळेला भेट दिली आणि किंवा पटसंख्येची माहिती घेतल्यानंतर शिवोनी ही कारवाई केली. या संदर्भात मी आपल्याला सांगेन की त्या केंद्रप्रमुख असेल, विस्ताराधिकारी, बी डी ओ या सगळ्यांना या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस आपण काढू. पण शिवो सकट शिवो आत्ता आलेत, शिवो पण आत्ता आलेले आहेत, आपण त्यांनाही विचार विचारणा करतोय आपण. पण हे शिक्षक शिवो आत्ता आले तुम्हाला माहिती आहे, पण या ठिकाणी आपण आपल्याला सांगतो मी हे शिक्षक बारा वर्ष, तेरा वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्ष, दहा वर्ष आणि अशी नियमावली आपण बनवलेली आहे आत्ता शिक्षकांच्या बदलीचं. ना कुणाला बदली करायचा अधिकार आहे, आपण ऑनलाईन बदल्याचे सिस्टम आहे, ऑनलाईनचं पोर्टल आहे, तेव्हा आपल्याला बदली करायचा अधिकार नाही. एखादा शिक्षक शाळेत येत नाही, काम करत नाही, त्याच्याही बदली करण्यामध्ये अडचण येतात. पण माझं या निमित्तानं सांगणं आहे की त्या सगळ्यांना आपण या का या संदर्भात कारणे दाखवा नोटीस काढू, त्यांची आपण चौकशी करू या अधिकाऱ्यांची. आणि त्यासोबत व्यवस्थापन समिती आहे, व्यवस्थापन समिती आहे. आता व्यवस्थापन जी समिती आहे ही समिती आता जर शाळेमध्ये पाल्यांची समिती, पालकांची समिती असते, आता जर शाळेत तीनच मुलं आहेत, दोनच मुलं आहेत, आता ही समिती किती लोकांची आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करून समिती बर समिती बरखास्त करणं समिती बरखास्त करणं हा याचा उपाय नाही आहे. आपण या संदर्भात या शिक्षकांना सीओनी सांगितलं की याची पटसंख्या वाढवण्यासाठी तुम्ही काय करताय, यांना मुख्यालयात बोलवून घेतलंय आणि मुख्यालयात त्यांच्या त्यांना हजर राहायला सांगितलं आणि ही पटसंख्या वाढवण्यासाठी तुम्ही किती दिवसात कारवाई करताय अशा पद्धतीचं सूचना त्यावेळी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिल्या आणि त्या सूचना दिल्यानंतर मला सांगा, आता आठ पंधरा दिवस झालं निलंबन त्यांचं झालं. आता या सगळ्या शाळांची मिळून संख्या पटसंख्या होती त्र्याऐंशी, वीस शाळांची. शिक्षकांची संख्या आपण सस्पेंड केलं, शिक्षकांची संख्या तीस आहे. मग विद्यार्थ्यांची संख्या याचा विषय घेतला तर आपण सगळ्या सदस्यांना माझी विनंती आहे, आपण कधीतरी या बाबतीत गंभीर झालं पाहिजे, आपण याचा विचारही केला पाहिजे. आपण फक्त शिक्षक निलंबित का झाले आणि दुसऱ्यावर कारवाई झाली पाहिजे एवढ्यापुरता मर्यादित हा विषय नाही, हा विषय खूप गंभीरतेने घेण्याचा विषय आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती सभागृहाला या निमित्तानं आहे, आता जेव्हा त्यांना निलंबित केलं, मुख्यालयात बोलवून घेतलं, पटसंख्या पंचवीसनं वाढली, पटसंख्या पंचवीस, त्यांना त्यांना उद्दिष्ट दिलं तुम्ही पटसंख्या वाढवण्यासाठी काय करताय, आता पंचवीसनं पटसंख्या वाढली पंधरा दिवसामध्ये. मग या परिस्थितीमध्ये याची चौकशी झाली पाहिजे की इथली पटसंख्या कमी होत असताना गावातली लोक विस्थापित झालेत का, विद्यार्थी विस्थापित झालेले आहेत का, तर गाव तिथंच आहे, गावातली मुलं तिथंच आहेत, मग मुलं कुठं जात आहेत, या संदर्भात खाजगी शाळांना यांच्याकडून काय मदत होते का, या सगळ्या गोष्टीची चौकशी होणे या निमित्तानं अपेक्षित आहे. म्हणून संबंधितांच्यावर केलेली कारवाई आहे ती मला वाटतं आपण या सकारात्मक घेतली पाहिजे आणि आपण आपली भूमिका मांडत असताना शेवटी आपण आपल्या मुलांचाही विचार या निमित्तानं केला पाहिजे. त्यामुळं सन्माननीय सदस्यांना मी या निमित्तानं सांगेन, सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी मी सांगेन की आपण या सगळ्या गोष्टी सकारात्मक घ्याव्यात आणि याच्यावर कधीतरी मार्ग काढण्यासारखी परिस्थिती आपल्याला निर्माण करावी लागेल.